Dhananjay Munde यांनी विधानसभेमध्ये मांडला Lakshman hake, ॲडव्होकेट Mangesh sasaneयांच्यावर झालेला हल्ल्याचा मुद्दा. ह्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलेलं आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, नागपूर ह्या ठिकाणी सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये Dhananjay Munde यांनी काल माजलगाव धारूर रस्त्यावर ओबीसी नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते असलेले ॲडव्होकेट Mangesh sasaneयांच्या गाडीवर भ्याड हल्ला झाल्याचा मुद्दा त्यांनी या विधानसभेच्या सभागृहामध्ये मांडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यांनी ह्यावेळी हा मुद्दा मांडताना सांगितलं आहे की ॲडव्होकेट Mangesh sasaneअसतील, याचबरोबर पवन करवर असतील, यांच्यावर जीवघेणे हल्ला झालेला आहे, परंतु ह्या हल्ल्यातील मुख्य जो आरोपी आहे याच्या विरोधात अद्यापही कुठली रितसर कारवाई झाली नसल्याची खंत देखील त्यांनी ह्यावेळी मांडलेली आहे. इतकंच नाही तर ओबीसीचे नेते असलेले Lakshman hake असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांच्यावर देखील असे अनेक हल्ले झालेले आहेत. हल्लेखोरांनी आपण कशा पद्धतीने हल्ले केले ह्याचं स्टेटस देखील ठेवलेलं आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडून त्यांच्या विरोधात कुठलीही कठोर कारवाई केली जा-, जात नसल्याची देखील खंत त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. इतकंच नाही तर एका भावाला न्याय तर दुसऱ्या भावावर अन्याय का, असा देखील सवाल त्यांनी ह्यावेळी उपस्थित केलेला आहे. त्यांनी मांडलेल्या मुद्द्यावर उत्तर देताना गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले आहे की ह्या वि-, विषयात सविस्तर कारवाई केली जाईल आणि ह्या प्रश्नाला पूर्णविराम देण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सभागृहामध्ये झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. Dhananjay Munde यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.